ओम नमस्तुभ्यम. शिवभक्तांना चांगली पर्वणी आहे. आदरणीय पंडित मिश्राजी, प्रदीप मिश्राजी यांचं आगमन सोळा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव नगरीत होत आहे. तसेच शिव महापुराण कार्यक्रमाचा जो टायमिंग आहे तर तो दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. तरी मित्रांनो व तसेच भाविकांनो, तुम्ही पाहू शकता भव्य असा पंथींचा सट इथं उभा केलेला आहे. पंथींपासून प्रभू रामचंद्रांची फोटो असा तयार करण्यात येत आहे, जो की विशालकाय फोटो आपणास दिसेल. तरी बघू शकता तुम्ही, पूर्वतयारी कार्यक्रमाची चालू आहे. पंडित मिश्राजी यांच्या शिवकथा शिवमहापुराण कथेसाठी सर्व तयारी जय्यत तयारी युद्धपातळीवर चालू आहे. तरी भाविकांनी चाळीसगाव नगरीमध्ये या कर्म कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. बघू शकता तुम्ही, स्वयंसेवक व आपल्या चाळीसगाव नगरीतील काही युवक पंथींपासून प्रभू रामचंद्रांची छटा म्हणू शकतो किंवा एक कलाकृती उभारताना आपल्याला दिसत आहेत. बघू शकता तुम्ही, एवढ्या रणरणत्या उन्हात सुद्धा हे तरुण पंथीच्या स्वरूपात मूर्ती बनवत आहेत. तसेच मान्यवर आदरणीय उन्मेषदादा सुद्धा या कार्यक्रमाच्या देखरेखीसाठी आलेले होते की तयारी कुठपर्यंत चाललेली आहे. आदरणीय उन्मेषदादा खासदार जळगाव यांनी हा कार्यक्रम चाळीसगाव नगरीमध्ये आणलेला आहे. तरी त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार. तसेच शिवभक्तांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजेरी लावावी. बघू शकता तुम्ही, खूप मोठं असं पटांगण आहे जिथं शिवमहापुराणचं कथा होणार आहे. तरी तुम्ही आमचे चॅनल लाईक करा. धन्यवाद.